All India Organisation of Chemist and Druggist आणि महाराष्ट्र स्टेट chemist अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष माजी आमदार जगन्नाथ उर्फ अप्पासाहेब शिंदे यांच्या अमृत महोत्सवी 75व्या वाढदिवसानिमित्त पुण्यात एक अभिनव आणि सामाजिक उपक्रम राबवला जाणार आहे. बुधवार दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी 75 जोडप्यांचा सामुदायिक विवाह सोहळा राजाराम पुलाजवळील डीपी रस्त्यालगतच्या महालक्ष्मी लॉन्स येथे आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती chemist असोसिएशन ऑफ pune डिस्ट्रिक्टचे अध्यक्ष संदीप पारख यांनी दिली. यावेळी chemist असोसिएशनचे सचिव अनिल बेलकर, खजिनदार रोहित करपे, पश्चिम विभागाचे अध्यक्ष संजय शहा, प्रसन्न पाटील, संतोष खिवसरा, रवी डमाले यांच्यासह इतर सदस्य उपस्थित होते. हा भव्य सामुदायिक विवाह सोहळा सामाजिक बांधिलकीची जपणूक करणारा उपक्रम आहे. समाजातील प्रत्येक तरुण तरुणीचे आपले लग्न थाटामाटात व्हावे असे स्वप्न असते, पण आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांसाठी लग्नाचा खर्च आवाक्याबाहेर असतो. समाजातील ही समस्या अचूकपणे ओळखून आप्पांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त 75 गरजू जोडप्यांना लग्नबंधनात बांधणे असा यामागचा उद्देश आहे. या निमित्ताने या दाम्पत्यांना आपल्या वैवाहिक जीवनाची सुंदर सुरुवात करण्याची संधी मिळणार आहे, असे नमूद करून पारख पुढे म्हणाले, हा सोहळा आपल्या समाजातील गरजू जोडप्यांना नवजीवनाची संधी देणारा आहे. या उपक्रमाचा उद्देश आर्थिक दुर्बल आणि गरजू जोडप्यांना सामाजिक प्रतिष्ठा तसेच सहाय्य मिळवून देण्याचा आहे. या उद्दिष्टाच्या पूर्ततेसाठी सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. कुठल्याही संस्थेकडे असे काही विवाह ठरलेले जोडपे असतील किंवा या सोहळ्यात सहभागी करून घेता येईल अशा जोडप्यांची माहिती असल्यास ती आम्हाला लवकरात लवकर कळवण्यात यावी, असे आवाहन पारख यांनी केले आहे. MoShi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.